श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 17वा. सद्गुरूंच्या कृपेने विद्याधनाची प्राप्ती. नरसिंह सरस्वती फिरत फिरत भुवनेश्वर या गावी आले. त्यावेळी चतुर्मास होता. अनेक भक्त भाविक त्यांच्या दर्शनाला येत असत. भक्त भाविकांना ते योग्य प्रकारे मार्गदर्शन करीत असत. त्यामुळे परमार्थाचा मार्ग लोकांना सुलभ होत असे. कोल्हापूर येथे वेदशास्त्रामध्ये पारंगत असलेला एक ब्राह्मण राहत होते. त्याला एकुलता एक मुलगा होता. बालपणापासूनच त्या मुलाची बौद्धिक वाढ नव्हती. तो हळूहळू 8 वर्षाचा झाला म्हणजे नंतर त्याची बौद्धिक प्रगती होईल असे वडिलांना वाटले. वयाच्या 8व्या वर्षी शास्त्रशुद्ध पद्धतीने व्रतबंध संस्कार करण्यात आले. वडिलांनी त्याला संध्या शिकविली, गायत्री मंत्र म्हणायला शिकवला. परंतु त्या मुलामध्ये विशेष प्रगती दिसून आली नाही. आई वडिलांना अनेक मुलांची चिंता वाटू लागली. समाजातील लोक त्या मुलाची निंदा करू लागले. ते ऐकून आई वडिलांना अधिकच दुःख होऊ लागले. अशा तऱ्हेने काही काळ गेल्यानंतर वडिलांचे निधन झाले. आई अतिशय दुःखी कष्टी झाली. मुलाने आपल्या आईला अव्यस्त जाणले. आईचे दुःख समजून घेतले आणि एके दिवशी आईला सोडून तो घरातून बाहेर पडला. मुलगा फिरत फिरत भुवनेश्वर आला. गाभाऱ्यात बसून तो देवीला आराधना करू लागला. परंतु देवांकडून त्याला काहीही दृष्टांत प्राप्त झाला नाही. मुलाने देवाला प्रार्थना केली, देवा, तू जर माझी प्रगती केली नाहीस तर माझी जीभ तुझ्या चरणाजवळ अर्पण करीन. त्याच्या जिभेचा एक तुकडा कापला आणि प्रभूच्या चरणाजवळ ठेवला. तो देवाला म्हणाला, देवा, तू माझ्यावर कृपा कर, नाहीतर माझे मस्तक तुझ्या चरणी अर्पण करीन. देवाने ते मुलाची निस्सीम भक्ती पाहून परमश्रद्धेने केलेली पूजा जाणली आणि त्या मुलाला दृष्टांत दिला. जवळ कृष्णा नदी वाहते आहे. तिच्या काठावर औदुंबर वृक्षाखाली एक सत्पुरुष बसले आहेत. तू तेथे जाऊन त्यांची भेट घे. ते तुझी मनोकामना पूर्ण करतील. देवाचा दृष्टांत पाहून त्या मुलाला अतिशय आनंद झाला. दृष्टांताप्रमाणे त्या सिद्ध पुरुषांना तो भेटण्यास गेला. त्याने स्वामींच्या चरणकमलावरती मस्तक ठेवले. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला आणि त्या मुलाच्या मुखातून वेदांताचे श्लोक प्रगट होऊ लागले. सद्गुरूंचा आशीर्वाद घेऊन तो मुलगा कोल्हापूरला आला. आईच्या चरणावरती मस्तक ठेवले व घडलेली सर्व हकीकत आईला सांगितली. आईला अतिशय आनंद झाला.
कोल्हापुरातील सर्व लोकांना आश्चर्य वाटले. त्याची निंदा करणारे लोकही त्याचे विचार ऐकायला आता येऊ लागले. लोकांना तो योग्य ते मार्गदर्शन करीत असे. लोक त्याच्या चरणाशी नतमस्तक होऊ लागले. मोठ्या थाटामाटाने त्या मुलाचा विवाह संपन्न झाला. विद्यारूपी धनामुळे त्याची कीर्ती सर्वत्र पसरली. विद्यारूपी धनच मानवाला सदैव उपयोगी येत असते आणि साधूच्या संगतीने विद्यारूपी धन प्राप्त होत असते. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 18वा. अतिथी सेवेचे महात्म्य. नरसिंह सरस्वतीचे नरसोबांच्या वाडीला 12 वर्ष वास्तव्य होते. तेथे कृष्णा व पंचगंगा नद्यांचा परमपवित्र संगम आहे. नरसिंह सरस्वती रोज ठराविक घरी जाऊन भिक्षा मागत असत. मिळणारी भिक्षा संगमाच्या पाण्यात पवित्र करून ते प्रसाद भोजन करत असत. मिळेल ते अन्न अत्यंत सुख समाधानाने ग्रहण करून ते सदैव तृप्त असत. एके दिवशी स्वामी भर दुपारी एका ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागण्यासाठी आले. अतिथी आलेला पाहताच त्या ब्राह्मणाने त्याला मनोभावे वंदन केले. एवढ्यात त्याची पत्नी घरातील भाजी भाकरी घेऊन आली आणि तिने ती स्वामींना भक्तिभावाने अर्पण केली. स्वामी ती भिक्षा घेऊन त्या घरातून बाहेर पडले. घराजवळ घेवड्याच्या शेंगांचा वेल होता. स्वामींनी तो वेल पूर्णपणे उपटून टाकला आणि ते निघून गेले. ती अचानक घडलेली घटना पाहून पती-पत्नीला वाईट वाटले. स्वामींनी असे का केले याचे कारणच त्यांना समजले नाही. त्यांच्या घरी गरिबी होती. घेवड्याच्या शेंगा खाऊन ते अनेक वेळेला आपली भूक भागवत असत. परंतु आता वेलच काढल्यामुळे शेंगा पुनर्मिळणार नव्हत्या. ब्राह्मणाने तो सर्व वेल घेतला व तेथील जागा साफ केली. त्यावेळी आतील हांड्याचा आवाज आला. एक दगड त्या हांड्याच्या काठाला लागला होता. त्याने आपल्या पत्नीला बोलाविले आणि ती जागा उकरण्यास सुरुवात केली आणि काय आश्चर्य, तो द्रव्याने भरलेला हांडा होता. पती-पत्नीने तो हांडा उचलून घरात आणला. स्वामींनी वेल का उपटला याचे रहस्य त्यांना आता उमगले. कापड घालून त्यांनी तो हांडा झाकून ठेवला आणि मोठ्या लगबगीने ते स्वामींच्या दर्शनाला आले. स्वामींच्या चरणावर त्यांनी मस्तक ठेवले. त्यावेळी स्वामी म्हणाले, तू नित्याने अतिथीची सेवा केल्यामुळे तुझी गरिबी आता दूर झाली आहे. तू आता सुखाने प्रपंच कर. ही घटना कोणालाही सांगू नको. मिळालेल्या धनाचा योग्य प्रकारे उपयोग करून घे. दोघे पती-पत्नी आपल्या घरी आले. त्यांनी आपला देवधर्म वाढविला. आलेल्या अतिथीची व मनोभावे सेवा करीत असत. कधीही कोणाला त्यांनी विनमुख पाठवले नाही. आपापल्या अचानक मिळालेली संपत्ती ही दानधर्मासाठी आहे हे त्यांनी जाणले होते. सत्कर्मासाठी या संपत्तीचा उपयोग करून घेतले त्यांनी ठरविले. अचानक घडलेली ही गोष्ट त्यांनी कोणाला कधी सांगितली नाही. भारतातील संस्कृतीमध्ये अतिथीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अतिथी देवो भव ही आपली सत्य संकल्पना आहे. दान हे जीवनातील महत्त्वाचे कार्य आहे. अतिथी म्हणजे तिथी न सांगून आलेला माणूस. त्याचा योग्य आदर सत्कार करावा. अंतःकरण पासून केलेली सेवा भगवंताच्या चरणकमलापर्यंत पोचते. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 19वा. स्वामींचे औदुंबरातील वास्तव्य. नरसिंह सरस्वती अमरापूरला राहत होते. या गावात अमरेश्वरचा एक मंदिर होते. या मंदिरात ते गुप्तपणे राहत होते. फारसे प्रगट होत नव्हते. त्यांनी गावात फिरून भिक्षा मागावयाची बंद केली होती. स्वामी एके ठिकाणी ध्यानमग्न अवस्थेत बसून राहत असत. दुपारच्या वेळी 64 योगिनी येथे येत असत. त्या सर्वजणी स्वामींची पूजा करीत असत. आरती म्हणून स्वामींना सामुग्र भोजन देत असत. त्या प्रसादाचे स्वामीजी आनंदाने सेवन करत असत. गावातील लोकांनी स्वामींना पाहिले होते. त्यांना आश्चर्य वाटले की स्वामीजी येथे एकटे कसे राहतात? त्यांच्या भोजनाची सोय काय? हळूहळू या विषयासंबंधी गावात चर्चा होऊ लागली. काही लोकांनी विचार केला, दुपारच्या वेळी स्वामीजी काय भोजन करतात ते पाहावे. एके दिवशी दुपारच्या वेळी गावातील लोकांनी एक ब्राह्मणास स्वामींकडे कोण येते का हे पाहण्यासाठी पाठविले. आता योगिनी येण्याची वेळ झाली होती. एवढ्यात त्या ब्राह्मण गृहस्थाच्या पोटात अतिशय दुखू लागले. काय करावे हे त्याला समजेना. तेथे उभे राहण्यासाठी अंगात काही शक्ती नव्हती. ते गृहस्थ परत आले आणि घडलेली हकीकत सर्वांना सांगितली. ठरवलेल्या वेळेप्रमाणे योगिनी वेळेवर आल्या. त्यांनी नित्याप्रमाणे स्वामींना भोजन दिले. त्या योगिनी परत निघाल्या. त्यावेळी एक ब्राह्मण शेतकऱ्याने हे दृश्य पाहिले. त्याला आश्चर्य वाटले. त्या दुसऱ्या दिवशी वाट पाहत बसल्या. दुसऱ्या दिवशी ठराविक वेळी योगिनी आल्या. त्यांच्याबरोबर हा शेतकरीही निघाला. त्याने स्वामींचे मनोभावे दर्शन घेतले. स्वामींनी त्या ब्राह्मण शेतकऱ्याला आशीर्वाद दिला. स्वामींनी भोजन केले. त्यावेळी त्या ब्राह्मण गृहस्थानेही भोजन केले. स्वामींचे श्रेष्ठत्व या ब्राह्मण गृहस्थाने ओळखले. तो रोज स्वामींच्या दर्शनासाठी येत असे. एके दिवशी स्वामींनी त्याला थांबवून घेतले. स्वामींनी त्याला त्रिस्थळीची यात्रा होणार म्हणून सांगितले. स्वामी त्या गृहस्थांना काशी, गया व प्रयाग या ठिकाणी घेऊन गेला. स्वामींच्या कृपेने झालेली ही त्रिस्थळी यात्रा पाहून ते ब्राह्मण गृहस्थांना अतिशय आनंद झाला. ध्यानीमनी नसणारी गोष्ट सहजच प्राप्त झाले. ब्राह्मण गृहस्थांनी स्वामींच्या चरणकमळावरती मस्तक ठेवले. स्वामींनी त्यांना परम श्रद्धा पाहून शुभ आशीर्वाद दिला आणि आता सर्व प्रकारचे गरिबी नाहीशी होईल म्हणून सांगितले. स्वामींचे शुद्ध आशीर्वाद, शुभ आशीर्वाद घेऊन ब्राह्मण गृहस्थ आपल्या घरी आला. त्याचे शुद्ध आचाराने त्याचे सर्व जीवन बदलून गेले. सदाचारामुळे व प्रयत्नांमुळे आता प्रपंचात कशाचीही कमतरता राहिली नाही. स्वामींची काही दिवस मुक्काम औदुंबराला होता. भक्त भाविकांना ज्ञानदानाचे कार्य ते अखंडपणे करत होते.